नमस्कार, मी सुवर्णा कट्टीमनी. The news plus चॅनलच्या बातमीपत्रात आपलं सर्वांचं स्वागत. सुरुवातीला एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर.
मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची हत्या आणि खंडणी प्रकरणातील आरोपी वाल्मिकी कराड याला अटक करा आणि आरोपींना शिक्षा होईपर्यंत मंत्री धनंजय मुंडे यांनी राजीनामा द्यावा आणि त्यांची मंत्रिमंडळातून हकालपट्टी करावी, अशा एकमुखी मागण्या शनिवारी बीडमध्ये काढण्यात आलेल्या विराट मोर्चामध्ये सहभागी सर्वपक्षीय नेते तसंच सामान्य नागरिकांनी केल्या. या मोर्चात सत्ताधारी नेत्यांसह विरोधक, सर्व धर्मीय लोकांनी हजारोंच्या संख्येनं सहभाग घेतला होता. आरोपींना अटक झाली नाही तर हे आंदोलनाचं लोण संपूर्ण राज्यभर पसरेल, असा इशाराही यावेळी देण्यात आलाय. सरपंच देशमुख हत्या प्रकरणाला 19 दिवस उलटूनही यातील आरोपींना अद्याप अटक झाली नाही. सर्व आरोपी फरार आहेत. त्यांना अटक करून त्यांचा मास्टरमाइंड शोधावा. धनंजय मुंडे यांच्या मंत्रिपदाचा राजीनामा घ्यावा. वाल्मिक कराडला हत्येचा कट रचला म्हणून आरोपी म्हणून अटक करावी आदी मागण्यांसाठी हा मूक मोर्चा निघाला होता. यावेळी जिल्ह्यामध्ये शस्त्र परवाने देणाऱ्या अधिकाऱ्यांचीही या प्रकरणात चौकशी व्हावी, असं आमदार सुरेश धस म्हणाले. तर हत्या प्रकरणात वाल्मिकीचं नाव सामील करा. 2 जानेवारीपर्यंत तपास लागला नाही तर बीडपासून ते दिल्लीपर्यंत कोठेही उपोषण करू, असं खासदार बजरंग सोनवणे म्हणाले. तर समाजाच्या बाजूने बोलणाऱ्या नेत्यांच्या पाठीशी उभे राहा. आरोपींना अटक झाली नाही तर प्रत्येक जिल्ह्यात आंदोलन करा, असा इशारा मनोज जरांगे पाटील यांनी दिलाय. यावेळी निघालेल्या या विराट मोर्चानं शहरातील विविध भागातून 3 किलोमीटर एवढं अंतर पार केलं. सकाळी 11:30ला मोर्चा सुरुवात झाली आणि त्यापुढे 5 तास हा मोर्चा चालला.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.